नमस्कार, अ, मी अनिकेत विश्वासराव. माझा आगामी चित्रपट डंका हरीनामाचा येत्या एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स- संपूर्ण महाराष्ट्रभरात प्रदर्शित होतो आहे. अम, विठ्ठल माऊलीवर बेतलेला असा हा अ, चित्रपट आहे. त्याच्यामध्ये मी, प्रियदर्शन जाधव, रसिका सुनील, अ, किरण गायकवाड असे, अविनाश नारकर, सयाजी शिंदे असे बरेच अ, कलाकार तुम्हाला बघायला मिळतील. अम, विठ्ठल विठ्ठलावर बेतलेला जरी असा हा सिनेमा असला तरी हा सिनेमा काही धार्मिक सिनेमा नाही आहे. अ, हा फक्त एक पाया आहे, अ, कथा कथेचा पाया आहे आणि जी सुंदर एक कथा अ, विणली आहे त्याच्या अवतीभोवती श्रेयस जाधव, जे लेखक आणि दिग्दर्शक आहेत या चित्रपटाचे. अ, जना अ, हा भक विठ्ठलाच्या भक्तीत लीन झालेला असा एक मुलगा आहे. तो माऊली म्हणजेच अ, गावातलं जे मंदिर आहे त्याच्या मुख्य पुजाऱ्यांचा मुलगा आहे तो आणि त्यामुळे लहानपणापासूनच भक्तिमय वातावरणात अ, तो वाढला आहे. लहानपणापासूनच भक्ती रसात हरवलेला आहे आणि विठ्ठलाच्या भक्तीत लीन झालेला आहे तो. अम, विठ्ठल त्याच्यासाठी सर्वस्व आहे. अ, विठ्ठल त्याचं आयुष्य आहे आणि त्याने आपलं संपूर्ण आयुष्य विठ्ठलाच्या चरणी अर्पण केलेलं आहे. आणि जेव्हा अ, आणि अनेक वर्ष त्या मंदिरामध्ये विठ्ठलाची मूर्ती जी अनेक वर्षांपूर्वी अ, चोरीला गेली होती अ, ती नाही आहे आणि त्यामुळे गावा गावाची वाताहत होते हे त्याला बघवत नाहीये. आणि तो कसं अ, त्याच्या भक्तीमुळे आणि त्याच्या जिद्दीमुळे तो प्रवास सुरू करतो आणि ठरवतो की अ, काहीही झालं, किती अडथळे आले तरी मी अ, माझ्या विठुरायाला माझ्या गावा गावी आणि विठुरायाच्या घरी म्हणजे मंदिरात त्याची पुन्हा घटस्थापना करीनच. आणि हा त्याचा जो प्रवास आहे आणि त्याच्या प्रवासामध्ये त्याच्याबरोबर सनी आणि बॉबी असे दोन अ, अ, त्याचे मित्र अ, सुद्धा आहेत. अ, आणि अ, मग ते यशस्वी होतात का मूर्ती आणण्यामध्ये, हा जो त्यांचा प्रवास आहे तो प्रवास आहे डंका हरिनामाचा.
आणि सर, मला एकच प्रश्न विचारायचा आहे की डंका चित्रपट आहे, ही जी कथा आहे, कथा तुमच्यासाठी बनवली गेली होती का तुम्ही कथेसाठी बनवली होती? त्याचा हा जो रोल बनवला गेला आहे तो तुमच्याकडे स्पेशल तुमच्याकडे आला आहे का तुम्ही त्यांच्यासाठी गेले?
सॉरी, काय? अ, मी असं नक्कीच मानेन की अ, विठुरायाच्या आशीर्वादामुळेच अ, मला ही भूमिका मिळाली आहे. विठ्ठलानेच माझी निवड केली आहे असं मला वाटतं, कारण मला विठ्ठलाची अनुभूती दोन हजार साली आली आहे. पदोपदी येतच असते, पण एक खास म्हणजे हा विठ्ठलावर बेतलेला हे माझं दुसरं प्रोजेक्ट आहे. आणि अ, अ, पहिलं प्रोजेक्ट जे विठ्ठ विठ्ठलावर बेतलेलं मी केलं होतं अ, ते म्हणजे माझ्या कॉलेजमधली एकांकिका होती, कठीण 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 किती. आणि त्यावेळेस मी अ, खूपच अ, असं नर्वस होतो, डेस्परेट होतो जिंकण्यासाठी किंवा अ, म- आयुष्यामध्ये अ, एक एकदा तरी अ, माझी एकांकिका पहिली आली असं त्यावर्षी खूप आतनं वाटत होतं आणि ती एकांकिका विठ्ठलावर बेतली होती बेतलेली होती. अ, ती एकांकिका त्यावर्षी सगळ्या एकांकिका स्पर्धांमध्ये पहिली आली आणि मला माझ्या आयुष्याचं एवढं मोठं पारितोषिक पहिल्यांदा मिळालं, सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेता I N T. So ही मी विठ्ठलाचीच कृपा मानतो, आशीर्वाद मानतो आणि अ, डंका हरिनामाच्या निमित्ताने पुन्हा विठू अ, माऊली अ, माझ्यासोबत असेल आणि तिचा आशीर्वाद माझ्यासोबत असेल अ, अशीच अ, प्रार्थना करतो.